माजी कृषी मंत्री आणि rashtrawadi शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष Sharad Pawar आज चिपळूण येथे आले होते. चिपळूण येथील एका सभेसाठी Sharad Pawar आले असता गुहागर विधानसभा मतदारसंघाचे उबाठा गटाचे आमदार Bhaskar Jadhav यांनी त्यांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. शरदचंद्र पवार यांची आज चिपळूण येथे सभा आहे आणि ही सभा येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खूप महत्त्वपूर्ण मानली जाते. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर कोकणातील ही त्यांची पहिलीच सभा असल्याने या सभेकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिले. त्यातच गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार Bhaskar Jadhav यांनी त्यांची भेट घेऊन त्यांनी शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केला. या भेटीवर Bhaskar Jadhav यांना विचारले असता त्यांनी पत्रकारांना पुढील माहिती दिली.
पवार साहेबांना मी जसं हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांना मी कधी विसरलो नव्हतो, विसरणार नाही, त्याच पद्धतीनं पवार साहेबांचं स्थानसुद्धा माझ्या हृदयामध्ये आणि मग माझ्या हृदयामध्ये अढळ तर आहेच आणि राहील, पण माझ्या कुटुंबियांच्या हृदयामध्ये सुद्धा अढळ राहील हे जाहीरपणे सांगताना मला कुठल्याही प्रकारचा संकोच वाटत नाही, मला कधीही विषाद वाटत नाही. मला माझी भूमिका स्पष्ट मांडण्याची सवय आहे.
आजच्या सभेला उपस्थित राहणार आहात तुम्ही?
असं आहे की आमची महाविकास आघाडी आहे, परंतु आजची सभा ही शरदचंद्र पवार rashtrawadi Congress पक्षाची सभा आहे.